महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, इगतपुरी, कसारा, त्र्यंबकेश्वर आदी परिसरामध्ये 100% पावसाची हजेरी, त्यामुळे सर्वत्र जलमय झालं असून नगरपालिका, महानगरपालिका येथील कामकाजाच्या नियोजनाच्या व गटारगंगेचे सर्वत्र समस्या नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. मुंबईमध्ये तर चारचाकी वाहन पूर्णपणे बुडालं असून सर्वत्र रस्त्यावरती पाणीच पाणी दिसत आहे. कारण मानवाने निसर्गाचे अतिक्रमण करून नैसर्गिक नाले नद्यांवरती अतिक्रमण करून टाकल्यामुळे या गोष्टीला सामोरं जावं लागत आहे. तर त्र्यंबकेश्वर येथील नगरपालिकेचे कामकाजाचे 12 वाजले आहेत. यावरून लक्षात येतं की त्र्यंबकेश्वर येथे ब्रह्मगिरी, गंगाधर, निलगिरी पर्वत, अंजनी पर्वत आदी सर्व पर्वतांनी वेढलेल्या असतानाही पावसाळ्यामध्ये गटारींचं नियोजन केलं जात नाही आणि त्यामुळे नाशिककरांना हेच पाणी प्यावं लागतं. संपूर्ण गटारयुक्त पाणी नाशिककरांच्या गंगापूर धरणामध्ये पोहोचतं, तरीही नाशिककर व जिल्हाधिकारी प्रशासन याकडे कित्येक वर्षापासून लक्ष देत नाही. पण संबंधित त्र्यंबकेश्वर येथील नगरपालिका वाहनतळाच्या ठेक्यामध्ये 12 लाखाचा ठेका तेथील नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याच नातेवाईकाला मिळवून देण्यासाठी व्यस्त असल्याचं बोललं जाते. तसेच संपूर्ण त्र्यंबकेश्वरचे पाणी पुरवठ्याचे नियोजन तसेच शहराचे लाईट बिल आदी त्र्यंबकेश्वर देवस्थानवरती अवलंबून राहावे लागत आहे. मात्र कोटी रुपये नगरपालिका, श्रेष्ठ कुंभमेळा असेल, पर्यटन क्षेत्र म्हणून असेल, खासदार निधी असेल, आमदार निधी असेल, मोठ्या प्रमाणात निधी आला त्याचा कुठेही नियोजन होत नाही. त्यामुळे त्र्यंबकेशवासीय संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत.
एक तुम ही नहीं तन्हा, उल्फत में मेरी रुसवा, उल्फत में मेरी रुसवा, इस शहर में तुम जैसे, इस शहर में तुम जैसे दीवाने हजारों।